नमस्कार, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. MAHADBT स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना स्कीम कोणती निवडावी, नंतर डॉक्युमेंट काय काय लागतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला बघण्याआधी SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. हे बघा, MAHADBT स्कॉलरशिपचा 11वी आणि 12वीचा वर्गाचा जो फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील. एक म्हणजे आधार कार्ड, आधार कार्डला मोबाईल नंबर रजिस्टर केलेले कंपल्सरी आहे. 10वीची मार्कशीट व TC लागेल. नंतर कॉलेजचं बोनाफाईड किंवा ॲडमिशनची पावती, कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट, तहसीलदाराचा उत्पन्न दाखला, 11वीची मार्कशीट. जर तुम्ही 12वीचा फॉर्म भरत आहात तर 11वीची मार्कशीट लागेल. बँकेचं पासबुक, राशन कार्ड, अपंग असल्यास अपंगाचं प्रमाणपत्र, वडिलांचा मृत्यू झालेला असेल तर आईच्या नावाचा उत्पन्न दाखला व वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र. ठीक आहे, अशा प्रकारे 11वीचा आणि 12वीचा फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट्स लागतील. फॉर्म भरण्यासाठी SHIVGANESH ONLINE या यूट्यूब आमच्या शॉपवरती भेट द्या. त्यानंतर डिप्लोमा पॉलिटेक्निकसाठी बघा, सेम 11वीप्रमाणे डॉक्युमेंट्स लागतील. याच्यामध्ये फक्त वाढणार आहे कॅपराऊंडचा अलॉटमेंट लेटर. ठीक आहे, बाकी सर्व डॉक्युमेंट्स सेम लागतील. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, 10वीची मार्कशीट, TC, कॉलेजचं बोनाफाईड किंवा ॲडमिशन पावती, कास्ट, नंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्न दाखला, बँक पासबुक, राशन कार्ड, ठीक आहे, अलॉटमेंट लेटर. सेम असे डॉक्युमेंट आपल्याला डिप्लोमा पॉलिटेक्निकसाठी फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत. आता बघूया डिप्लोमा डी फार्मसीसाठी, म्हणजे डिप्लोमाचा जो फार्मसीचा जो डिप्लोमा आहे त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे. सेम जसे आपण हे बघितले सेम तसेच डॉक्युमेंट लागणार आहेत. नंतर इंजिनिअरिंगसाठी व बी फार्मसीसाठी येथे डॉक्युमेंट दिलेले आहे, ते बघून घ्यायचे आहे. आधार कार्ड, 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, कॉलेजचं बोनाफाईड, नंतर ॲडमिशन पावती, 12वीची TC, CAP round letter, domicile, caste याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. नंतर डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी आणि डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीसाठी हे डॉक्युमेंट्स आहेत, याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत. येथे एक लक्षात ठेवा की वडिलांचा जर मृत्यू झालेला असेल तर आईच्या नावाचा उत्पन्न दाखला लागेल व वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र लागेल. आणि शिक्षणामध्ये गॅप जर असेल तुमच्या तर तुम्हाला शैक्षणिक गॅप सर्टिफिकेट लागेल. शैक्षणिक गॅप सर्टिफिकेट अपलोड करायचं ऑप्शन जर नाही आला तर तुम्हाला TC सोबत जॉईन करून अपलोड करायचं आहे. ठीक आहे.
याच्यामध्ये CAP round letter, caste validity certificate, domicile certificate, उत्पन्नाचा दाखला. हे बघा, मेडिकल कोर्सेससाठी, BSc ॲग्रीसाठी हे डॉक्युमेंट्स लागतील. याच्यामध्ये महत्त्वाचं आहे कॅप अलॉटमेंट लेटर. नंतर फर्स्ट इयरचा समजा विद्यार्थी दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्षाला शिकत असेल तर मागील सर्व मार्कशीटा. ठीक आहे. आता बघूया आपण की MAHADBT स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना निवडायची योग्य स्कीम कोणती आहे. हे बघा, इथं दिलेलं आहे चार्ट, त्याच्यानुसार तुम्हाला स्कीम निवडायची आहे. जर तुम्ही OBCमध्ये असाल, इन्कम 1.5 लाखापेक्षा कमी असेल तर post matric scholarship to OBC student. 1.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल OBCमध्ये तर tuition fee and examination fees to OBC student. VJNT कॅटेगरीमध्ये असाल तर post matric scholarship to VJNT student, ज्यांचं इन्कम 1.5 लाखाच्या आतमध्ये आहे ते. असा चार्ट दिलेला आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही योग्य प्रकारे तुमच्या फॉर्ममध्ये स्कीम निवडू शकता. स्कीम निवडल्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. काही अडचण असेल तर आमचं SHIVGANESH ONLINE computer centre आहे, तेथे येऊन फॉर्म भरण्यासाठी व अधिक माहितीसाठी संपर्क करा. SHIVGANESH ONLINE, माता महाकाली रोड, रंगाई टॉवर, रुद्र एजन्सीच्या बाजूला, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. शैक्षणिक माहिती, ॲडमिशन प्रोसेस, नोकरीविषयक माहितीच्या सर्व माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनल आहे. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. धन्यवाद.